So good morning everyone, कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आज आपण जातो आहोत कोकणची जर्नी करायला, म्हणजेच आपल्या गावी. तर अ, पावसाळ्यामध्ये आपलं कोकण नक्की कसं दिसतं हे तुम्हाला दाखवायचं आहे मला आज. तर अ, आज आम्ही चाललो आहे गावाला आणि तुम्हाला ही जर्नी आमच्या या म्हणजे तुम्हाला हे दृश्य तुम्हाला या जर्नीमध्ये आम आमच्या दिसणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे हेही तुम्हाला दिसणार आहे. ओके, तर आम्ही जर्नीसाठी रेडी आहोत. जस्ट आता आम्ही इथून इथून निघालो आहोत अ, पनवेलवरून. तर आता चला आपण डायरेक्ट भेटूया सी एन जी वरून डायरेक्ट पुढच्या रस्त्यावरती आपण भेटूया. मध्ये मध्ये जिथे आम्ही स्टॉप होऊ ते नक्की तुम्हाला दाखवते. तिकडचे छान छान दृश्य तुम्हाला बघायला मिळतील पावसाळ्यामध्ये. नक्की पावसाळ्यामध्ये आपलं कोकण कसं दिसतं हे तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या जर्नीची, बाप्पाचं नाव घेऊन. चालू केले म्हणून पनवेल पर्यंत आलेलो आहे, पण पनवेलला तुम्ही पाहू शकता अं, भरपूर ट्रॅफिक मिळली मिळाली आम्हाला. जर सकाळी लवकर निघालो सुद्धा एवढी ट्रॅफिक मिळाली नसती, पण आम्ही थोडं लेट निघालो त्यामुळे ट्रॅफिक मिळाली आम्हाला. आता आपल्याला इथे सी एन जी भरायची आहे महानगर गॅसमध्ये आणि मग इथून आपली जर्नी स्टार्ट होणार आहे. ते डायरेक्ट आपल्याला रत्नागिरीपर्यंत अं, कुठेही थांबायचं नाहीये.
शेतीची गली गेली ना.
रत्नागिरीमध्ये ढिंगणीमध्ये आपल्याला सी सी एन जी पुन्हा भरावी लागणार आहे, तोपर्यंत आपल्याला कुठेही स्टॉप करायची गरज नाहीये. आणि आज सॅटर्डे संडे आहे, म्हणजे बरेच लोक आज तिकडे निघाली असतील अ, गणपती बाप्पाच्या दर्शनाला, या कोणाचे गाव असतील तर त्यांना सॅटर्डे संडे ज्यांना निघायचं असेल सुट्टीच्या वेळेला ते लोक निघतात, स्पेशली सॅटर्डे संडे पकडूनच. तर थोडंसं सी एन जीवरती आपल्याला गर्दी दिसणारच आहे. आता गाडीमध्ये सी एन जी भरून झालेला आहे आणि आता आमची गाडी निघाली आहे थेट रत्नागिरीला. तर अ, आता बघू शकता थोडं ढगाळ वातावरण झालेलं आहे. सकाळपासून पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. आता आपल्याला बघायचं आहे की आपल्या रत्नागिरीमध्ये किती पाऊस पडतोय, कारण काल भरपूर पाऊस होता. तर आज आपण बघूया की किती पाऊस पडतोय, तिकडे दिसतोय आपल्याला.
वाव मम्मा, छान आहे.
हम्म.
वाव.
सो आत्ताच आम्ही पनवेल सोडून पेणपर्यंत आलेलो आहे आणि आमची बर जर्नी चालू झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला मस्त हिरवंगार वाटतंय, कारण पाऊस आल्याच्या नंतर सगळी आपली जी आजूबाजूची जी सृष्टी आहे ती पूर्ण हिरवीगार होते. खारघरवरून निघाल्याच्या नंतर थोडा रिमझिम पाऊस खारघरमध्ये चालू होता. रात्री पण पाऊस पडत होता, पण थोडं पेणच्या पुढे आणि महाडच्या पुढे आल्याच्या नंतर इथे आम्हाला थोडासा पाऊस दिसला नाही आहे. म्हणजे इथे सगळं सुकं वातावरण दिसतंय, म्हणजे या भागामध्ये पाऊस पडला नाही आहे. पण बघूया आता आपल्याला कुठे कुठे पाऊस भेटतोय पुढच्या जर्नीमध्ये. तर जर्नी आपली चालूच ठेवूया, कुठेही जाऊ नका, स्किप करू नका, आपल्याला पूर्ण जर्नी सोबत काढायची आहे. तर बघूया आपल्याला आता कुठे पाऊस मिळतोय. मध्ये मध्ये भागामध्ये पाऊस मिळतोय आम्हाला आणि काही ठिकाणी पाऊस मिळत नाही आहे. तर तरी पण सग आजूबाजूचा नजारा खूप सुंदर दिसतोय. आणि इथे तर मला वाटतं पाऊस पडलेलाच नाही आहे, पूर्ण रोड आपला सुका झालेला आहे. म्हणजे काल पाऊस पडला असेल. इथे बघा या साईडला आपल्याला छोटे छोटे झरणे दिसत आहेत टेकडीमधून वाहत येताना. आणि मागे एक मोठा झरणा गेला, मी तो शूट करायला विसरली, पण तिकडे बरेच लोक उतरून फोटो वगैरे काढत होते. आणि हे छोटे छोटे झरणे चालूच असतात, जसे पाऊस चालू होतात तसे टेकडीमधून झरणे वाहायला सुरुवात होतात. आणि तनू आणि तक्षू पण खूप मस्त एन्जॉय करतात. जेव्हा पण आम्हाला लाँग जर्नीला जायचं असतं तर त्यांचा खूप प्रॉब्लेम होतो आम्हाला, कारण त्यांना व्यवस्थित झोपायला मिळत नाही कार सीटवरती. म्हणूनच मी फ्लिपकार्टवरून हा कारबेड मागवून घेतला, ज्यामुळे त्यांची जर्नी एकदम आरामदायी होते. सो आमचा पण विचार चालला आहे की कुठेतरी मस्तपैकी चहा घ्यायचा, कारण पावसाळ्याचा दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतो चहा प्यायला. पण आम्हाला कुठे असं हॉटेल दिसत दिसलंच नाही आहे रस्त्याने जाताना, कारण आम्ही ज्या रस्त्याला लागलेलो आहे तिकडे ऑलरेडी रस्त्याचं काम चालू चालू आहे. आणि आता बघूया कुठे पुढे आम्हाला जर असं छोटं हॉटेल दिसलं तर आम्ही नक्की तिकडे चहा घेऊ, कारण पाऊस पण यायला लागलेला आहे आणि पावसामध्ये गरमागरम चहाचा स्वाद तर घ्यायलाच हवा आपल्याला. तनू मस्तपैकी आराम करते आणि आपण चाललेलो आहे आता डायरेक्ट गावाच्या दिशेने. मला वाटतं आता थोड्याच वेळात आम्हाला पोलादपूर लागेल. पोलादपूर लागलं की आपला घाट लागतील, तर घाटावरचा नजारा पण आपल्याला छान बघायला मिळेल तुम्हाला. तर आमची जर्नी तुम्ही नक्की बघा.
फायनली आम्हाला पाऊस भेटलेला आहे.
तुम्हाला मी दाखवत होती ना की पुढे खूप काळोख आहे आणि बघा इथे भरपूर पाऊस चालू झालेला आहे.
प्लास्टिक कमी आहे.
थोडं लेट निघालो त्यामुळे.
सो तुम्ही पाहू शकता पावसाळ्यामध्ये आपल्या कोकणातला नजारा किती सुंदर दिसतोय पहा. आपले हिरवेगार झालेले डोंगर आणि हिरवेगार झालेले झाडं आणि त्यात पाऊस रिमझिम रिमझिम पडतोय. गावामध्ये भात लावणी चाललेली आहे आणि एवढं सुंदर दृश्य छान दिसते आपलं. आणि बघा ना तुम्ही, अजून पण ढग मस्तपैकी भरलेलेच आहेत, म्हणजे भरपूर पाऊस भेटणार आहे आपल्याला इथे. आणि पावसाळ्यामध्ये किती सुंदर दृश्य होतं ना, म्हणूनच सर्वजण पावसाळ्यामध्येच पिकनिक प्लॅनिंग करतात, जेणेकरून सगळं म्हणजे प पिकनिकचा खरा आनंद हा पावसाळ्यामध्येच घेता येतो. आणि सगळेजण सुट्टींमध्ये पावसाळ्यामध्ये खास करून पिकनिकचा आनंद घेतात, पिकनिक प्लॅन करतात आणि ते लोकं जातात पावसाचा आनंद घ्यायला. आणि जास्त करून असा आपला पावसाचा आनंद, सर्वात चांगली मजा आणि आनंद आपण आपल्या कोकणामध्येच घेऊ शकतो. तर तुम्ही समोर बघू शकता आपली कोकणातली लाल परीसुद्धा जाते. आणि इथे पण बघा, इकडे पण नजारा किती सुंदर आहे. जेव्हा आम्ही एप्रिलमध्ये आलो होतो तेव्हा असा नजारा बिलकुल नव्हता, म्हणजे एकदम झाडं वगैरे एकदम सुकलेली होती, म्हणजे उन्हाने एकदम सुकून गेली होती. आणि आता तुम्ही आजूबाजूचा जो दृश्य बघताय ना, सगळीकडे छान मस्त झाडं अशी आंघोळ करून हिरवीगार झालेली आहे आणि रस्ते पण एकदम धुवून निघालेले आहेत. तर अशीच आपली जर्नी चालू राहणार आहे. अजून बघूया पुढे आपल्याला काय छान छान दृश्य बघायला मिळतंय.
टर्नल एंट्री करायची. ओके, टर्नल आलाय आता आपण. ह्या टर्नल
मधून खूप मोठा टर्नल आहे.
Malik color, Malik color. Wow! Thunder!
Wow.
Baba! Wow! It is thunder! Down, Lady.
So finally आम्हाला एक हॉटेल भेटला दत्तराज करून आणि आम्ही इथे थोडं चहासाठी ब्रेक घेतलेला आहे. इथून चहा घेऊन मग आमची पुढची आम्ही जर्नी स्टार्ट करणार आहोत. आणि पाऊस पण मस्त थोडं थोडं चालू झालेला आहे.
सो फायनली आम्ही आमच्या गावी पोचलेलो आहे आणि आता वाजले आहेत, आम- आम्ही दुपारी बारा वाजता निघालो होतो आणि इथे आम्हाला आता साडेसात वाजले, साडेसात वाजले आहेत. म्हणजे एवढी रनिंग झाली आहे. फक्त एकदाच आम्ही चहासाठी थांबलो होतो आणि नंतर आमचं नॉनस्टॉप रनिंग आहे. आणि आता बघा, तुम्ही पाहू शकता बाहेर थोडासा अंधार झालेला आहे. सो आज आमची जर्नी झालेली आहे पुरा दिवसाची. तर
इथून आता आम्ही जाणार आहोत भक्ती निवासमध्ये. तिथे आम्ही एक दिवस स्टे करणार आहे आणि तिथून मग उद्या सकाळी उठून आमची जी कामं आहेत ती आम्ही करणार आहोत. तर
सो आजचा हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. तुम्हाला कशी वाटली आपली कोकणची जर्नी, पावसाळ्यात नक्की कोकण कसं दिसतं हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळलंच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.